हॅलो फ्रेंड्स, suhanis kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत झटपट होणारे अतिशय पौष्टिक असे भन्नाट चवीचे व्हेज ऑमलेटचे चार वेगवेगळे प्रकार. मुलांचा टिफिन असो, लंच असो, ब्रंच किंवा डिनर, कोणत्याही वेळी हे ऑमलेट तुम्ही करू शकता. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया यांची साहित्य आणि कृती.
सगळ्यात सुरुवातीला आपण करणार आहोत आलू मेथी ऑमलेट.
ऑमलेट करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. याला चिरोटी रवा असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाडा रवा मिक्सरमधून एक ते दोन वेळा फिरवून घ्या. यातच घालायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ, दोन वाट्या बारीक चिरलेली ताजी मेथीची पानं घालायची आहेत. मेथी निवडून स्वच्छ धुवून कोरडी करून मग बारीक चिरून घेतलेली आहे. पाव वाटी बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घालायची आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे.
इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक लहान आल्याचा तुकडा भरड वाटून घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्याकडे कितपत तिखट खाल्लं जातं त्यानुसार कमी अधिक करावं.
अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, पण घातली की चव खूप उत्तम येते. अर्धी वाटी ताजं दही घालायचं आहे. थंडीच्या दिवसात अनेक जणांकडे दही लावलं जात नाही किंवा बऱ्याच जणांना दह्याची ॲलर्जी असते. अशा वेळेस दही स्किप करून तुम्ही एक टीस्पून लिंबाचा रस पण घालू शकता. दोन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून सालं काढून किसून घ्यायचे आहेत. बटाटे सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, म्हणजे त्याचा किस काळा पडणार नाही. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, रवा आणि बेसन कमी प्रमाणात घेऊन आपण मेथी भरपूर घातलेली आहे, पण त्याच्यात दोन बटाटे घातल्यामुळे ती अजिबात कडसर लागत नाही. आणि तुम्ही जर बटाटा खात नसाल तर त्याऐवजी रताळं किंवा गाजर किसून घातलं तरीही चालेल.
आता यात घालायचं आहे एक वाटी पाणी. आलं लसूण मिरचीची भरड वाटलेलं मिक्सरचं भांडं आणि दह्याची वाटी खंगाळून हे पाणी मी घेतलेलं आहे. तुम्ही घातलेल्या मेथीला, बटाट्याला, दह्याला कितपत पाणी सुटेल आणि पीठ कितपत ओलसर होईल त्याच्यावर हे नंतरचं पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. तरीही साधारण एक ते सव्वा वाटी पाणी लागू शकतं. इथे मी एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात घातलेलं आहे एक टीस्पून जिरं आणि चिमूटभर हिंग. आणि हा गरमागरम तडका आपण पिठात घालायचा आहे. असा तडका घातला की ऑमलेट अतिशय खमंग होतं आणि आतून छान मऊ लुसलुशीत राहतं. हे पीठ पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यात घातलेला रवा छान फुलून येईल.
पंधरा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता रवा फुलल्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे. ऑमलेट घालण्यासाठी आपल्याला याची आंबोळीसारखी पळीवाढ कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे यात अजून अर्धी वाटी पाणी घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ऑमलेट हलकं आणि जाळीदार होण्यासाठी मी एक टीस्पून इनो आणि त्यावर एक टीस्पून पाणी घालून हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे. इनो, फ्रूट सॉल्ट किंवा सोडा घालणं ऑप्शनल आहे. ते न घालता सुद्धा ऑमलेट छानच होतं, फक्त जाळीदार होत नाही. ऑमलेटसाठी हवी असणारी परफेक्ट पळीवाढ कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून बघू शकता.
ऑमलेट घालण्यासाठी मी खोलगट पॅन तापायला ठेवलेला आहे आणि त्यात घातलेलं आहे एक टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की घालायची आहे अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं आणि एक टीस्पून तीळ. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून खमंग अशी ही फोडणी पॅनभर पसरून घ्यायची आहे. आता या फोडणीवर घालायचं आहे दोन ते अडीच डाव पीठ आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. हे ऑमलेट थोडंसं जाडसरच घालायचं आहे आणि फोडणीवर पसरवल्यामुळे छान खमंग लागतं आणि दिसायला सुद्धा आकर्षक दिसतं. वरून थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरूया आणि झाकण झाकून मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं एक बाजू फ्राय करून घ्यायची आहे. पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता पिठाची वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे. आता हे ऑमलेट हलक्या हाताने फ्लिप करून घ्यायचं आहे. आहा हा, किती सुरेख रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. सुरीने मधोमध हलका छेद करायचा आहे आणि त्यात मी बटर घातलेलं आहे. बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. असं केल्यामुळे मधल्या जाडसर भागात वाफ मुरली जाते आणि तो कच्चा राहत नाही. खालची बाजूसुद्धा मंद आचेवर तीन ते चार मिनिटं फ्राय केल्यानंतर पुन्हा एकदा ऑमलेट फ्लिप करायचं आहे. दोन्ही बाजूंनी मस्त क्रिस्पी फ्राय करून झाल्यानंतर हे ऑमलेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यावर लावलेले तीळ, कढीपत्ते किती सुरेख दिसत आहेत. आता आपण याचे चार भाग करायचे आहेत. हे ऑमलेट तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आवडत असेल तर वरून चीज किसून घातलं तर आणखीन अप्रतिम लागेल. तुमच्या आवडत्या चटणी, सॉस किंवा मेयोनीज बरोबर गरमागरम ऑमलेट सर्व्ह करा. आता आपण करणार आहोत मूग डाळ आणि ज्वारीच्या पिठाचं ऑमलेट. ऑमलेट करण्यासाठी मी एक कप भरून पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे तुम्ही सालासकट हिरवी मुगाची डाळ किंवा अर्धी पिवळी अर्धी हिरवी डाळ असं कॉम्बिनेशन घेतलं तरीही चालू शकतं. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर भरपूर पाणी भरून अर्धा तास भिजत ठेवायची आहे. डाळ भिजते तोपर्यंत आपण ज्वारीचं पीठ कालवून घेऊया. ज्या कपने मूग डाळ मोजून घेतली त्याच कपने एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडत मोडत सरसरीत पीठ कालवायचं आहे. पीठ कालवायला मला एकूण दीड कप पाणी लागलेलं आहे. याची पोरिंग कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून बघू शकता. मूगडाळ भिजेपर्यंत ज्वारीचं पीठ सुद्धा झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास होऊन गेलेला आहे. आपण मूगडाळ उघडून बघूया. तुम्ही बघू शकता मूगडाळ मस्त भिजलेली आहे आणि छान फुलून आलेली आहे. पाण्यातून निथळून डाळ मिक्सरच्या भांड्यात काढलेली आहे आणि यात घालायच्या आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. झाकण लावायचं आहे आणि आवश्यकता असेल तरच किंचित पाणी घालून याचं गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. डाळ वाटण्यासाठी मला दोन चमचे पाणी लागलं आणि याची कन्सिस्टन्सी आणि स्मूथनेस तुम्ही जवळून बघू शकता.
हे आहे आपलं झाकून ठेवलेलं ज्वारीचं पीठ. या पिठात तयार करून घेतलेलं मुगडाळीचं वाटण घालायचं आहे आणि दोन्हीही पीठं एकमेकांसोबत छान मिक्स करून घ्यायची आहेत. आता यात घालूया पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेऊया. फायनली यात तुमच्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहेत. मी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक कपभर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. तुम्ही यात गाजर, फरसबी, सिमला मिरची, कोबी, पालक, मेथी, कांद्याची पात यापैकी काहीही कमी अधिक प्रमाणात घालू शकता. आणि आपलं ऑमलेटचं बॅटर तयार आहे. ऑमलेट घालण्यासाठी मी बिडाचा तवा गरम करून घेतलाय आणि त्यावर थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप कांद्याने सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुम्ही Suhani's Kitchenचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुमच्या लक्षात आलंच असेल, तव्याला तूप लावून ते टिश्यू पेपरने पुसण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीने हे असं कांद्याने सगळीकडे पसरवणं मला खूप जास्त आवडतं. गॅसची आच मंद करायची आहे आणि तव्याच्या मध्यभागी एक ते दोन डाव बॅटर घालायचं आहे आणि डावेच्या मागच्या बाजूने ते पातळ पसरून घ्यायचं आहे. वरून थोडीशी लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर भुरभुरूया. ही स्टेप ऑप्शनल आहे, पण दिसायला वरून जरा छान दिसतं म्हणून मी केलेलं आहे. यावर आता झाकण झाकून गॅसची आच मध्यम करायची आहे आणि एक अर्ध्या मिनिटाची वाफ या ऑमलेटला द्यायची आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून ऑमलेटच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि ऑमलेट फ्लिप करून घ्यायचं आहे. वरून हलकेच दाब देऊन खालची बाजू सुद्धा छान भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपलं ऑमलेट छान तयार झालेलं आहे. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असं हे ऑमलेट मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तयार ऑमलेट आपण एखाद्या चाळणीवर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेली सगळी ऑमलेट्स करून घेऊया. दिलेल्या प्रमाणाच्या साहित्यात मध्यम आकाराची एकूण दहा ते बारा ऑमलेट तयार होतात. मी हे गरमागरम ऑमलेट आज सर्व्ह केलंय लसूण चटणी, शेजवान चटणी आणि घरच्या ताज्या दह्यासोबत. यानंतर करूया चीज कॉर्न ऑमलेट. ऑमलेट करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत भांडं भरून ताजे मक्याचे दाणे. हे कच्चे दाणे आहेत, बॉईल केलेले नाहीत. यात घालायच्या आहेत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. पाणी न घालता याचं गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. अगदी हे असं. आता ज्या भांड्याने आपण कॉर्न घेतले होते त्याच भांड्याने मोजून एक भांडं भरून रवा घ्यायचा आहे. जाडा बारीक कुठलाही रवा घेतलात तरीही चालेल. हे आहे अर्ध भांडं भरून बेसन. दोन्हीही मिक्स करून घेऊया. आता यात घालायचं आहे तयार करून ठेवलेलं स्वीट कॉर्नचं वाटण आणि तीन मोठे चमचे भरून ताजं दही. सगळं छान एकजीव करून घेऊया. आता यात थोडं थोडं पाणी घालून इडली डोशासाठी जसं आपण बॅटर करतो तसं पळीवाड कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात स्वीट कॉर्न वाटून घेतले होते त्याच भांड्यातून पाणी खंगाळून घेतलेलं आहे. हे पहा, आपल्यालाही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे बॅटर वीस मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे.
वीस मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता यातला रवा छान फुलून आलेला आहे, त्यामुळे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण यात बाकीचं सगळं साहित्य घालून घेऊया. एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, थोडेसे कच्चे स्वीटकॉर्न आणि भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. सगळं मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीनही काही भाज्या घालू शकता. सिमला मिरची, गाजर, फरसबी, बटाटा, पालक, मेथी, कांद्याची पात, कोणतीही भाजी यात छान खपून जाते. आता यात घालायची आहे एक टीस्पून धण्याची पावडर, एक टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून साखर, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा भरून तेल आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सगळं मिक्स करून घेऊया. यात घातलेल्या साखर, मिरची, लाल तिखट, लिंबाचा रस या सगळ्यांमुळे ऑमलेटला छान तिखट, आंबट, गोड अशी मस्त चव येते. बॅटर थोडंसं घट्ट असल्यामुळे किंचित पाणी घालून पळीवाड कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून पॅनमध्ये आपल्याला ऑमलेट छान स्प्रेड करता येईल. सगळ्यात शेवटी इनो फ्रूट सॉल्टचा एक सॅशे यात घालायचा आहे. एवढ्या प्रमाणाला एक सॅशे इनो फ्रूट सॉल्ट लागतं. वरून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इनो न घालता सुद्धा हे ऑमलेट खूप छान हलके होतात, फक्त जाळीदार होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला आवडत नसेल तर इनो स्किप केलं तरीही चालेल. ऑमलेटसाठी बॅटर तयार आहे. ऑमलेट करण्यासाठी एक पसरट पॅन मी गरम करून घेतलेला आहे आणि त्यात घालायचं आहे एक टेबलस्पून तेल.
गरम तेलात थोडीशी मोहरी, थोडेसे तीळ आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि दोन डाव बॅटर यावर पसरून घ्यायचं आहे. हे ऑमलेट घावन किंवा धिरड्यासारखे पातळ नसून किंचित जाडसरच असतात. यावर मी मॉझरेला चीज किसून घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मॉझरेला चीज किंवा प्रोसेस चीज कोणतंही घालू शकता. चीजची क्वांटिटी मात्र तुम्ही तुम्हाला हवी तशी कमी अधिक करा. आता यावर पुन्हा एक ते दीड डाव बॅटर घालून पूर्ण चीज कव्हर करायचं आहे. वरून पुन्हा थोडेसे पांढरे तीळ भुरभुरूया आणि झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर ऑमलेटला पाच ते सात मिनिटं एक वाफ काढायची आहे. सात मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. कडा तुम्ही बघू शकता छान ब्राऊन दिसत आहेत आणि वरून ऑमलेट सुकलेलं आहे. हे ऑमलेट जाडसर असल्यामुळे आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे फ्लिप करायला गेलो तर मधून मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी हे एका प्लेटवर काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेलात घालायचे आहेत थोडेसे कच्चे मक्याचे दाणे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे चिली फ्लेक्स आणि हलक्या हाताने ऑमलेटची दुसरी बाजू पॅनवर ठेवायची आहे. अशा पद्धतीने दाब देऊन खालची बाजू सुद्धा छान भाजून घ्यायची आहे. आता मात्र वरून झाकण ठेवायची आवश्यकता नाही. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटात खालची बाजू सुद्धा फ्राय होईल.
त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे ऑमलेट फ्लिप करून घ्यायचं आहे. आता वरून पुन्हा एकदा थोडंसं किसलेलं चीज घालून झाकण झाकायचं आहे, म्हणजे एक मिनिटभरात हे मेल्ट होऊन जाईल. तयार ऑमलेट मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पिझ्झा कटरने हे कट करून घ्यायचं आहे.
याचं मधलं टेक्स्चर मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, वरून छान क्रिस्पी आणि मधून मऊ लुसलुशीत जाळीदार असं हे चविष्ट ऑमलेट एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी तर अगदी बेस्ट ऑप्शन आहे. रात्री बॅटर तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं की सकाळी गडबडीच्या वेळेत सुद्धा पटापट ऑमलेट तयार होतात. तुम्हाला मधल्या भागात चीज घालणं फार क्लिष्ट वाटत असेल किंवा फार जास्त चीज पोटात जाते असं वाटत असेल तर ती स्टेप स्किप करा. तीन ते साडेतीन डाव बॅटर घालून डायरेक्ट एक अख्खं मोठं ऑमलेट तयार करा आणि फक्त वरून चीज किसून घाला. हे आहे बटाटा आणि ज्वारीच्या पिठाचं ऑमलेट. बटाट्याचं ऑमलेट करण्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याची सालं मात्र काढलेली नाहीत. बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. यातच घालायच्या आहेत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. या लसूण पाकळ्या खूपच जास्त मोठ्या आहेत म्हणून मी चारच घेतलेल्या आहेत. अर्धा टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि पाणी न घालता हे छान वाटून घ्यायचं आहे. यात एक लहानसा आल्याचा तुकडा घातला तरीही चालेल. माझ्याकडचं आलं नेमकं आजच संपल्यामुळे मी घातला नाही. हे पहा, बटाट्याची बारीक पेस्ट वाटून तयार आहे. आता ही पेस्ट एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. यातच घालायचं आहे एक कप भरून ज्वारीचं पीठ, दोन टेबलस्पून रवा. रवा घातल्यामुळे ऑमलेटला छान बाइंडिंग आणि खुसखुशीतपणा येतो. इथे जाडा बारीक कुठलाही रवा वापरला तरीही चालेल. तुमच्याकडे रवा नसेल तर दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ वापरा. अर्धा टीस्पून हळद, एक ते दोन टीस्पून लाल मिरची पावडर. तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार ऍडजस्ट करा. अर्धा टीस्पून ओवा हातावर चांगला चोळून घालायचा आहे. चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. एक वाटीभर ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. सगळं जिन्नस एकजीव करून घेऊया. आता यात थोडं थोडं पाणी घालत ऑमलेटसाठी बॅटर तयार करायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून बटाट्याचा रेसिड्यू उरला होता तो काढून घेतलेला आहे. बॅटर खूप जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाहीये, पळीवाड कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला हवं. थोडं थोडं करत बॅटर बनवायला मला साधारण एक कप पाणी लागलं आणि ऑमलेटसाठी परफेक्ट बॅटर तयार आहे. आता आपण ऑमलेट करून घेऊया. ऑमलेटसाठी तवा कडकडीत तापवून घेतलेला आहे. गॅसची आच मंद केलेली आहे आणि तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता तव्याच्या मध्यभागी पळीभर बॅटर घालून पळीच्या मागच्या साईडने ते हलकेसे पसरून घ्यायचं आहे. वरून अर्धा चमचा तेल किंवा तूप सोडायचं आहे. झाकण ठेवून गॅसची आच मध्यम करायची आहे आणि अर्धा ते एक मिनिट ऑमलेट वाफवून घ्यायचं आहे. एक मिनिट होऊन गेलेला आहे. आपण झाकण उघडूया. आता ऑमलेटच्या कडा हलकेच सोडवून ऑमलेट फ्लिप करायचं आहे.
या स्टेजला गॅसची आच मोठी करायची आहे आणि वरून हलकेच दाब देत खालची बाजू सुद्धा खमंग भाजून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूंनी सुरेख रंगावर भाजून खमंग खुसखुशीत असं बटाट्याचं ऑमलेट तयार आहे. तयार ऑमलेट आपण एका जाळीवर किंवा चाळणीत काढून घेऊया. असं केल्यामुळे यातली वाफ निघून जाते आणि ऑमलेट ओलसर होत नाही. मी तुम्हाला अजून एक ऑमलेट घालून दाखवते. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण सात ते आठ ऑमलेट होतात.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.